विद्यार्थी हितासाठी शाळा बंद आंदोलन मागे घेण्याचं ठाणे महानगरपालिकेचं आवाहन. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ अन्वये कोणत्याही संस्थेत अथवा शाळेस विद्यार्थ्यांना त्यांच्या मूलभूत शैक्षणिक हक्कांपासून वंचित ठेवता येत नाही. तसंच अनधिकृत शाळांवर पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन कसोशीनं पाठपुरावा करत आहे. त्यामुळे आपल्या शाळांमधील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता आपण आपलं आंदोलन तात्काळ मागे घ्यावं आणि प्रशासनास सहकार्य करावं अशी विनंती इंडिपेंडंट स्कूल संघटनेस करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी कमलकांत म्हेत्रे यांनी इंडिपेंडंट स्कूल संघटनेस या संदर्भात पत्र लिहिले. त्यामध्ये शिक्षण विभागानं अनधिकृत शाळाबाबत प्राधान्यानं आणि सातत्यानं केलेल्या कारवाईचा तपशील दिला आहे. अनधिकृत शाळांमध्ये पालकांनी त्यांच्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नये यासाठी व्यापक जनजागृती, अनधिकृत शाळांची यादी यापूर्वी अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस ते अकरा जुलै दोन हजार चोवीस आणि वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये आणि संबंधित शाळांच्या दर्शनी बाजूच्या फ्लेक्सद्वारे प्रसिद्ध करण्यात आली होती. अनधिकृत शाळांना वेळोवेळी कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्या आहेत. तसंच अनधिकृत शाळांवरती शासन निर्देशानुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एकूण एक्क्याऐंशी अनधिकृत शाळा असून विद्यार्थी पटसंख्या एकोणीस हजार सातशे आठ आहे. अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचं समायोजन अधिकृत शाळेत करण्यासाठी सर्व मान्यताप्राप्त शाळा व्यवस्थापनाची सहविचार सभा वेळोवेळी घेण्यात आल्यात. विद्यार्थ्यांच्या समायोजनाबाबत आणि मान्यताप्राप्त शाळेंनी त्यांच्या शैक्षणिक शुल्कामध्ये सवलत देण्याचं मान्य केल्याचंही यात नमूद करण्यात आले. पक्षाभिनिवेश विसरून मराठी भाषेसाठी, मराठी मायबोलीसाठी तमाम मराठी मनं जुळताना दिसली, त्याचा मनापासून आनंद वाटला. हा विजय सर्वांचाच आहे, त्यापेक्षा हा विजय मराठी एकीचा आहे. ही एकी अशीच राहू दे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. मराठी माणसाची झालेल्या एकीनेच या सरकारला झुकवलं असं सांगत महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एक राहायला हवं असंही त्यांनी सांगितलं. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती करू नये अशी मागणी विरोधकांकडून होत होती. नागरिकांमधूनही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन मोर्चा काढण्याचा निर्णयही घेतला होता. शिवसेना ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी आदेशाच्या प्रती जाळून आंदोलन केलं होतं. एकूणच या विषयावर राजकीय वातावरण तापताना दिसत होतं. असं असतानाच सोळा एप्रिल आणि सतरा जूनच्या त्रिभाषा सूत्राचे दोन्ही निर्णय रद्द केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला केली आहे. यानंतर सर्वच स्तरातून प्रतिक्रिया उमटत असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनीही समाजमाध्यमांवर व्यक्त झाले.
केवळ राजकीय हितासाठी हिंदी सक्तीचा मराठी मनाविरुद्ध घेतलेला निर्णय अखेर सरकारला मागे घ्यावा हे उशिरा सुचलेलं शहाणपण होतं. किंबहुना माझा असा अंदाज आहे की ती सक्ती मागे घेण्यासाठीच लावण्यात आली होती, कारण काल सकाळीच काही मंत्र्यांनी बोलायला सुरुवात केली होती की मोर्चा काढायची वेळच येणार नाही, त्याआधीच आम्ही विचार करू वगैरे वगैरे. परंतु कुठल्याही समितीनं काहीही निर्णय दिला तरी सक्ती हा शब्दच मान्य नाही. शिक्षणामध्ये सक्ती हा शब्दप्रयोगच चुकीचा आहे. शिक्षणात स्वातंत्र्य हवं, अगदी काहीही शिकण्याचं स्वातंत्र्य हवं, तरच माणूस फक्त शिक्षितच नव्हे तर सुशिक्षित होतो, नाहीतर शिक्षित होऊनही अशिक्षित राहतो, अशी प्रतिक्रिया आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. एस टीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीच्या गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. या योजनेची सुरुवात एक जुलैपासून करण्यात येत आहे, तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. एक जून रोजी एस टीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी कमी गर्दीच्या हंगामामध्ये लांब पल्ल्यांच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटात पंधरा टक्के सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी एक जुलैपासून लागू करण्यात येत आहे. अर्थात ही योजना पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू राहणार आहे. येत्या आषाढी एकादशी आणि गणपती उत्सवाकरिता आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. राज्यभरातून पंढरपूर येथे जाणाऱ्या नियमित बसेसचं आरक्षण प्रवाशांना केल्यास त्यांना त्यांच्या तिकीट दरात पंधरा टक्के सवलत एक जुलैपासून लागू होत आहे. तथापि जादा बसेससाठी ही सवलत लागू असणार नाही. तसंच गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांना देखील आगाऊ आरक्षण केल्यानंतर या तिकिटाचा लाभ घेता येऊ शकेल. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एस टीच्या प्रतिष्ठित ई शिवनेरी बसमधील पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेता येईल. आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांनी प्रत्यक्ष तिकीट खिडकीवर public dot M S R T C course dot com या एस टीच्या अधिकृत संकेतस्थळावर अथवा M S R T C bus reservation या मोबाईल ॲपद्वारे तिकीट आरक्षित केल्यास त्यांना पंधरा टक्के सवलत प्राप्त होऊ शकते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशात नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीत पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करणं गरजेचं आहे, अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये महापालिकेनं पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगानं नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीत बदल करून नवीन चौदा सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना पाठवावा, असं सरनाईक यांनी सांगितलं. नगरविकास खात्याचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता यांनी भविष्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अवैध पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महापालिकेनं आपल्या मोकळ्या जागेवर पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. तसंच खाजगी सोसायटी आणि जागा मालकांच्या पूर्वपरवानगीनं कार्यालयीन वेळेपश्चात पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करण्यासाठी देखील महापालिकेनं चाचपणी करणं आवश्यक आहे. याबरोबरच जे रस्ते रुंद आहेत त्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होणार नाही अशा प्रकारे महापालिकेनं एक दिवस आड पार्किंग व्यवस्था निर्माण केली पाहिजे. तसंच पे अँड पार्कवर आधारित असलेली पार्किंग व्यवस्था ही मनुष्य हस्तक्षेपाशिवाय होण्यासाठी फास्टॅगवर आधारित असल्यास लोकांना त्याचा सहज वापर करणं शक्य होईल. तसंच पार्किंगचं शुल्क हे अतिशय कमी ठेवावं, जेणेकरून लोकांना परवडेल आणि ते सहजगत्या उपलब्ध पार्किंग व्यवस्थेचा फायदा घेतील, अशी सूचना सरनाईक यांनी यावेळी केली.
हेवी व्हेकलमुळे देखील अनेक रस्ते खराब.
देखा बघा, दे- पूर्ण जगामध्ये जी अ, ब- झपाट्यानं वाढलेली लोकसंख्या ज्या ज्या शहरांमध्ये आहे त्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. फक्त भारत त्याला अपवाद नाही, तर जगामध्ये कुठल्याही अ, शहरी भागामध्ये तुम्ही जा, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नागपूर असू द्या, नाशिक असू द्या, जी शहरी भाग आहे ती जास्तीत जास्त लोकसंख्या त्या भागामध्ये वाढते. तशी अ, लोकांना four wheeler, two wheeler, three wheeler घेण्याची प्रेरणा त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून ते गाड्या घेतात. परंतु पार्किंगची व्यवस्था कुठेही योग्य प्रकारे नसल्याकारणानं हा वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांबरोबर अ, इतर लोकांना सुद्धा करावा लागतो. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते आणि तीही घोडबंदर रोडला जास्त होते. पण घोडबंदर रोडचं रुंदीकरण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री असताना आम्ही सर्व्हिस रोड मर्ज केला, तर सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर ती वाहतूक कोंडी टळेल असं आमचं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर गायमुख ते फाउंटनपर्यंत आम्ही तीस मीटर असलेला रस्ता साठ मीटर पुढे करतोय, त्यामुळे तीही वाहतूक कोंडी जे सातत्याने होत राहते तीही कमी होईल. परंतु शेवटी वाहनां येणाऱ्या अ, वाहनांची संख्या आणि पार्किंगची संख्या याचा समतोल नसल्याकारणानं हे प्रश्न उद्भवतात. त्यामुळे लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पार्किंग धोरण आणणार आहे. अ, नुकतीच अ, आमच्या नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता आणि त्याचबरोबर संजय सेठी जे आमच्या खात्याचे प्रधान सचिव आणि इतर महापालिकेच्या सगळ्या आयुक्तांची संयुक्त बैठक झाली. सहा महिन्यामध्ये ह्या संदर्भातला अहवाल आम्हाला प्राप्त होईल आणि पुढील वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये पार्किंग धोरणाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आणि महापालिकेचं कर्तव्य असणार आहे की ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांचं जर स्वतःची पार्किंगची व्यवस्था नसेल तर महापालिकेनं त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारचं ते धोरण असेल आणि त्यामुळे, अ, वाहतूक कोंडीची जी समस्या ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सिव्हिल रुग्णालयात चिमुकलीवर यशस्वी प्लास्टिक सर्जरी, हाताची चिकटलेली बोटं केली वेगळी. जन्मजात हातापायाची बोटं चिकटल्यावर भविष्यात त्याचा त्रास होण्याचा संभव असतो. अशा वेळेस शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं असलं तरी चिकटलेल्या बोटांची शस्त्रक्रिया करून त्यांची प्लास्टिक सर्जरी करणं खर्चिक असतं. परंतु सर्वसामान्यांसाठी अशी शस्त्रक्रिया आता सिव्हिल रुग्णालयात होत असून रुग्णालयात भिवंडीतील एका चिमुकलीच्या यशस्वी प्लास्टिक सर्जरीनंतर तिच्या डाव्या हातांची दोन चिकटलेली बोटं आता स्वतंत्रपणे हालचाल करू लागणार आहेत. भिवंडी परिसरात राहणारी अंजू ही मुलगी सहा वर्षांची असून तिच्या दोन्ही हातांचे मधले आणि बाजूचं बोट तसंच पायाची करंगळी आणि बाजूचं बोट सिव्हिल रुग्णालयात चिमुकलीवर यशस्वी प्लास्टिक सर्जरी करण्यात आली. तिची बोटं जन्मजात चिकटलेली होती, त्यामुळं लेखन, खेळ, वस्तू उचलणं यांसारख्या मूलभूत हालचालीही ती करू शकत नव्हती. तिच्या या स्थितीमुळे आई वडील चिंतेत होते, परंतु उपचारांचा खर्च परवडत नव्हता. अशा जन्मजात दोषांवर वेळेवर शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया करणं अत्यावश्यक असतं. तिच्या पालकांनी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयाचा पर्याय निवडला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंजूच्या डाव्या हातावर नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती plastic surgeon doctor Abhishek Dhakad यांनी दिली आहे. साधारणतः एक तासांच्या सर्जरीनंतर मधली आणि बाजूची चिकटलेली बोटं वेगळी करण्यात यश आले. मुलीच्या हाताची हालचाल सुधारण्यास सुरुवात झाली आहे. पुढील काळात योग्य फिजिओथेरपी आणि काळजी घेतल्यास ती बोटं पूर्णपणे कार्यक्षम होतील, असं डॉक्टरांनी सांगितलं.
आपण आता सध्या महाराष्ट्रामध्ये R B S K two, ज्याला आपण राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम बोलतो, ते राबवतो आहे. याच्यामध्ये कॅम्प घेतो आहे आपण. याच्यात लहान मुलांची मोहीम झिरो ते अठरा वयागटातली शाळेतली सगळ्या मुलांचे आपण फ्री चेकअप करतो आहे आणि ते चेकअप केलेल्या लोकांचं आपण ऑपरेशन करणं, त्यांना ट्रीटमेंट करणं, डेफिशियन्सीज काय आहे ते शोधणं आणि त्यांना ट्रीटमेंट पायासाठी पुढच्या भविष्यासाठी चांगल्या गोष्टी काय करता येईल ते आपण करतो आहे. त्या दृष्टीने मध्येच आपण गेल्या पंधरावड्यामध्ये जवळपास पस्तीस ऑपरेशन आणि इथे एका दिवशी आणि पंधरा असे पन्नास ऑपरेशन आपण इकडे केले. त्यातला एक कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन होता की एक लहान मुलगी आहे सहा वर्षाची भिवंडीची, तिचे जवळपास हाताच्या बोटं आणि पायाचे बोटं जुळलेले आहेत आणि ते ऑपरेशनला प्लॅस्टिक सर्जरीची गरज पडते, ते सामान्य ठिकाणी होऊ शकत नाही आणि बाहेर जर केलं तर खूपच जास्त खर्चिकपणा आहे. त्या त्या दृष्टीने आमचे डॉक्टर धाकड म्हणून आहेत, प्लॅस्टिक सर्जन आहेत, सिव्हिलला आता रिसेंटली जॉईन झालेत. त्यांनी ते विचारलं असता त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया. आणि मग आमची टीम डॉक्टर रोकडे असतील, सर्जनचे सर्जन डॉक्टर धीरज महागडे असेल, अनस्थेसिस असेल, यांनी सगळं टीम वर्कआउट केलं. पेडियाट्रिशियन आमचे बोरुळकर वगैरे, बाकी जे वानखेडे वगैरे यांनी सगळं वर्कआउट केलं. वर्कआउट केलं, ऑपरेशन केलं. आपण आता त्याचे एका डाव्या हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, ते फेस फेसमध्ये ऑपरेशन करावं लागतील. आता डाव्या हाताचं केलं आहे, ती जखम भरल्यानंतर उजव्या हाताचा करणार, पायाचा करणार, असं करणार, तिचं ऑपरेशन करणार आहे. एक तिचंच आयुष्य सुकर होईल, तिला हाताचे बोटं वापरता येईल, त्या बोटाचा वापर करता येईल, ह्या दृष्टीने तर हा ऑपरेशन खूप महत्त्वाचा होता. थोडीशी वेगळी आणि असा खूपच जटिल आणि अवघड शस्त्रक्रिया नाही, पण वेगळी शस्त्रक्रिया ती सिव्हिलमध्ये झाली, याचा आम्हाला आनंद आहे. आणि मी खरोखर डॉक्टर धाकड आमच्याकडे पिडियाट्रिक्सचा आपा प्लॅस्टिक सर्जन आहे, त्यांना धन्यवाद देईल, आमच्या टीमला धन्यवाद देईल. आणि मी लोकांना पुनश्च आवाहन करेल की आम्ही ज्या ज्या काही गोष्टी आमच्यासमोर येतात, ज्या शक्य गोष्टी होतात ते आम्ही त्या करण्याचा प्रयत्न करतो. सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या दृष्टीने आमच्या लिमिटेड रिसोर्सेसमध्ये जे काही आपल्याला शक्य होतं लोकांना मदत करता येईल ते करतो आहे. मी लोकांना या दृष्टीने विनंती करेल की आम्ही असे वेगवेगळे सर्जरीज ऑपरेशन करत राहतो. तुम्ही बातम्यातनं टी व्हीतनं वगैरे बघत असाल तर नक्कीच जेव्हा काही काही प्रश्न असतील तर नक्की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला आमच्या स्तरावर जे काही मदत करता येईल ते नक्कीच करू, एवढी विनंती. आणि ठाण्याच्या लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.